अवकाळीनं ज्या ज्या जिल्ह्यामध्ये फटका दिलेला आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांची उभी पिकं कोलमडून गेलेली आहेत. ज्या ठिकाणी वादळी वारा आणि सोसाट्याचा वारा आणि पाऊस पडला त्या ठिकाणी अनेक पिकं जमीनदोस्त झाली आहेत. यामध्ये फळबागा आणि इतर नगदी पिकांचा समावेश आहे.
नमस्कार, Mahanews LIVE मध्ये आपलं स्वागत. मागील काही दिवसापासून उन्हाळ्याची तीव्रता जाणवत होती आणि त्यामुळं उष्णता आणि उन्हाच्या चटके सहन करायला लागत होते. त्यामुळं मागील काही दोन चार दिवसापासून अं, अवकाळी पावसानं हजेरी लावलेली मोठ्या प्रमाणात अं, दौंड तालुक्यातील काही भागात पावसानं झोडपलेलं आहे. काल मध्यरात्री ही अं, वारं वादळ आणि क- विजेचे कडकड सड पावसाने हजेरी लावली. त्या वाऱ्याच्या ह्याच्यात शेत काही शेतकऱ्यांचं बऱ्यापैकी अं, शेतपिकांचं नुकसान झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पाटस परिसरातील बिरोबावाडी परिसरात अं, एका शेतकऱ्यांच्या अं, शेवग्याच्या अं, पिकांचं अं, झाडं पडल्याने अं, मोठं नुकसान झाल्याचं चित्र अं, ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत अं, ते अं, शेतकरी आहेत, त्यांनाच विचारू आपण. किती अं, एकरात आपण शेवग्याची शेती केली होती आणि किती पि- झाडांचं नुकसान झालंय?
पावणे एकरात अ, शेवग्याची अ, लागण केलेली होती. साडेपाचशे झाडं होती. त्यातली बरीचशी झाडं नुकसान झाली रात्रीच्या पावसामुळे.
पाऊस कसा चा- मोठा होता का?
पाऊस मोठा होता, वारं भरपूर होतं आणि झाडं लय पडलेत.
अं, तुम्ही तुमचे काय नुकसान झालंय का?
आमची गवारीची नुकसान झाली आहे आणि गुरांच्या चाऱ्याची बी नुकसान झाली. होंडी सगळी झोपली आहे.
मग अं, जनावरांसाठी चारा
हा, जनावरांसाठी केलेला चारा.
मग शासनाने अं, शासनाकडून काय अपेक्षा करता?
काय भरपाई मिळावी हीच अपेक्षा दुसरी.
तर अ, शासनाने ह्या ठिकाणी अ, नुकसानग्रस्त अ, शेतपिकांचं पंचनामा करून त्यांना अ, नुकसान भरपाई अ, द्यावी अशी मागणी अ, नुकसानग्रस्त शेतकरी करीत आहेत. राजेंद्र झेंडे, Mahanews LIVE, Daund.